नमस्कार मित्रांनो, आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित करून म्हणजेच महावितरण करून मित्रांनो तुम्हाला इथे म्हणजेच मुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी ही नवीन योजना काढलेली आहे, सौर कृषी पंप योजना. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही योजना आत्ताच प्रकाशित झालेली आहे मित्रांनो मुख्यमंत्र्याने. तर मित्रांनो, ही योजनेचं पोर्टल नवीन लॉन्च झालेलं आहे. याची वेबसाईट मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर मित्रांनो, या योजनेविषयी आपण माहिती घेऊ. याला अप्लाय कसं करायचं आहे, कधी याचं पोर्टल चालू होणार आहे अप्लाय करण्यासाठी, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला इथे आल्याच्यानंतर मित्रांनो याच्यावरती आल्याच्यानंतर लाभार्थी सुविधा हे बघू शकता. इथे आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे लाभार्थी सुविधावरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. लाभार्थी सुविधा लाभार्थी सुविधावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आत्ता सध्या हे पोर्टल अजून चालू झालेलं नाही. तर मित्रांनो, ह्यावरती आल्याच्यानंतर तुम्हाला अर्ज करावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथून अर्ज करू शकणार आहात. अर्जाची स्थिती इथून पाहू शकणार आहात तुम्ही अर्ज केलेला, आणि देयक रक्कम भरणा म्हणजे तुम्हाला किती पैसे भरायचे आहेत त्याच्यावरती सर्व माहिती या व्हिडिओमध्ये म्हणजे सर्व माहिती तुम्हाला इथून कळणार आहे. तर इथून झाल हे झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला याच्याविषयी अजून काही माहिती, योजनेची माहितीवरती क्लिक करायचं आहे. योजनेच्या माहितीवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक असं पोर्टल ओपन होऊन जाईल. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेचे ठळक
या योजनेचे ठळक वैशिष्ट्ये आपण जाणून घेऊ. तर शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वातंत्र्य आणि शाश्वत योजना. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पॅनल व कृषी पंपाचा पूर्ण संच देण्यात येणार आहे. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा पाच टक्के, उर्वरित रक्कम केंद्र सरकार राज्य सरकारकडून अनुदान देण्यात येणार आहे. ह्या योजनेतर्फे जमिनीच्या क्षेत्रानुसार तीन ते सात पॉईंट पाच एच पीचे पंप देण्यात येणार आहे. तुमचं जमिनीचं क्षेत्र जास्त असेल तर तुम्हाला सात इंचचं सात एच पीचा तुम्हाला इथे पंप देण्यात येणार आहे. पाच वर्षाची पाच वर्षाची दुरुस्ती हमी इन्शुरन्ससह, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये काही जर तुमचा बिघाड वगैरे झालं तर याच्यामध्ये तुम्हाला इथे इन्शुरन्स पण याच्यामध्ये पाच वर्षासाठी देण्यात येणार आहे. वीज बिल नाही, लोड शेडिंगची चिंता पण इथे काही येणार नाही. सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा करण्यात येणार आहे तुम्हाला इथे. तसेच लाभार्थ्याची निवड कशी होणार आहे? दोन पॉईंट पाच एकरापर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यांना तीन आवश्यकती क्षमतेचे, म्हणजे दोन पॉईंट पाच एकरपर्यंत तुमच्याकडे शेती असेल तर तुम्हाला इथे तीन एच पीचा सौर पंप इथे देण्यात येणार आहे. दोन पॉईंट एकावन्न ते ते पाच एकरपर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यांना पाच आवश्यकतीचे पाच आवश्यकती क्षमतेचे पाच एकरावरील शेतजमीन धारकासाठी सात पॉईंट पाच आवश्यकती क्षमतेचे सौर पंप इथे देण्यात येणार आहे. तरी वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल याचे मालक तसेच बा बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारील शेतजमीन धारकांना सुद्धा या योजनेचा पात्र देण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्याकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवणीच्या पाणीसाठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाहीत. अटल व
तसेच मित्रांनो, अटल सौर कृषी पंप योजना आट अटल सौर कृषी पंप योजना दोन व व कृषी पंप मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना योजनेचा लाभ न घेतलेल्या शेतकऱ्यांना देखील या अंतर्गत लाभ पात्र असतील. अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेणं घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे सर्व पोर्टल तुमच्यासाठी उपलब्ध झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते लाभार्थी लाभार्थी सुविधावरती जाऊन तुम्ही ते अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी तुम्ही ते या अर्ज करावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. अर्जाची स्थिती तुम्ही ते पाहू शकता. देयक रक्कम भरणार, तुम्हाला किती रक्कम भरायची आहे, तीन एच पी किंवा सात एच पीसाठी सर्व इथे तुमच्यासमोर इथे तुम्हाला दिसून येणार आहे. तर मित्रांनो, हे पोर्टल एक सर्व सर्वात सोपं वापरण्यासाठी आहे आणि सर्वात चांगलं पोर्टल महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने काढलेलं आहे. तर हे सर्वात आणि वेबसाईट पण चांगली आहे आणि टोल फ्री क्रमांक तुम्हाला जर काही डाऊट वगैरे असेल तर तुम्ही ते टोल फ्री क्रमांक पण इथे तुम्हाला दिलेला आहे. महावितरण टोल फ्री टोल फ्री क्रमांक इथे तुम्ही इथे दिलेले आहेत कोपऱ्यामध्ये. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही इथे याच्यावरती तुम्ही जाऊन कॉल करू शकता काही जर तुम्हाला डाऊट असेल तर. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही मागेल त्याला सौर कृषी पंप योजनाचा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, हे लवकरात लवकर पोर्टल चालू होणार आहे. तर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट वगैरे जरूर जे काय असेल ते रेडी करून ठेवा. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.